नमस्ते, जय महाराष्ट्र ताईंनो. आज मी jayashree wabale zaware आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघाच्या वतीने आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष खूप सहर्ष असं स्वागत करते ताईंनो. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आणि आजचे विषय सांगण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्या नवीन अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई जर नवीन असतील त्यांनी सर्वात पहिले आपला व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब नावाचं बटन आहे ते सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पाठीमागचे आणि इथून पुढचे जे पण काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात किंवा आपल्या संघटनेचे जे काही अपडेट असतात आणि अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या ज्या अपडेट्स जी माहिती आपल्याला मिळवायची असते ती माहिती विना कष्ट मिळवण्यासाठी सबस्क्राईब केलं चॅनलला तर तुम्हाला कुठलाही व्हिडिओ शोधण्याची गरज नाही, तुम्हाला आपोआप स्क्रीनवर त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे, आणि नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ आपोआप मिळत जातील. चला तर ताईंनो, आज व्हिडिओला सुरुवात करताना आजचा सगळ्यात महत्त्वाचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये दोनच पॉईंट मी घेऊन आलेले आहे. बऱ्याच ताई म्हणत असतात की ताई तुमचे व्हिडिओ आम्हाला खूप बघू वाटतं पण खूप लॉंग टर्म असतात. तर तसं काही नाही ताईंनो, आपण आठवड्यातून एकदा जे लाईव्ह घेतो ते लाईव्ह ऑलमोस्ट एक तासाच्या पुढे चालतं, कारण की सगळ्या ताईंच्या गप्पा मारता, सगळ्यांचे प्रश्न सॉल्व्ह करता, सगळ्यांच्या अडचणी जाणून घेता एवढा वेळ आपल्याला होत असतो ताईंनो. तर फक्त जो लाईव्हचा व्हिडिओ असतो तो विदिन 1 हवर जास्त असतो एक तासापेक्षा. बाकी अदर व्हिडिओ आपण 10, 15, 20 मिनिटातच बनवण्याचा प्रयत्न असतो, जेणेकरून खूप कमी वेळेत तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळेल. हा त्याच्या मागे उद्देश असतो ताईंनी. तर आजच्या व्हिडिओचे दोनच उद्देश आहेत प्रामुख्याने. पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे FRS, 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 FRS आणि FRS, face recognition system आणि पोषण ट्रॅकर. ठीक आहे, हा झाला पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे मुख्य सेविका, मुख्य सेविका, मुख्य सेविका अंतर्गत सुपरवायझर भरती आणि मुख्य सेविका. बस दोनच मुद्द्यावर आज व्हिडिओ बनवत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रकर्षाने सर्व अंगणवाडी सेविकांच्या मनातील अंगणवाडी मदतनीसांची शंका, मदतनीसांचा प्रॉब्लेम आणि अंगणवाडी सेविकांचा प्रॉब्लेम म्हणजे FRS system. भरपूर ताईंचे कॉल येत आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातील ताई, संपूर्ण जिल्ह्यातून ताई बोलत आहे, ताई FRSचं काहीतरी करा, ताई FRSचं काहीतरी करा, FRS बंद करा. आणि काही ताई तर म्हटल्या पोषण ट्रॅकरच बंद करा. बरोबर आहे ताईंनो, बोलणारच काय ना, बोलणारच काय. हे बघा, आता प्रश्न असा आहे की अंगणवाडी ह्या केंद्र पुरस्कृत योजनेमध्ये येतात, त्याच्यामुळं केंद्राचा 60% हिस्सा आहे आणि राज्याचा 40% हिस्सा आहे.
मानधनासाठी नाही, फक्त सुरू करण्यामागेच, कारण मानधनासाठी म्हणताच येणार नाही ना, कारण मानधनामध्ये सध्या राज्याचं मानधन आपल्याला जास्त येतंय, केंद्राचं आपल्याला तुटपुंजं मानधन येतंय, फक्त 4,500 रुपये केंद्राचं मानधन येतंय, जे की 2017 पासून 1 रुपयासुद्धा केंद्र सरकारने केंद्राचं मानधन वाढवलेलं नाहीये. म्हणजे जवळपास 8-10 वर्षामध्ये महागाई पण वाढलेली नाहीये, 8-10 वर्षामध्ये काहीच बदल झालेला नाहीये ताईंनो, असं म्हणायला हरकत नाही. कारण जर महागाई वाढली असती तर मानधन वाढणं गरजेचं होतं. वेतन वाढतं कुणाचं, पगार वाढतो कुणाचा, ज्याला ऑलरेडी 1-1 लाख पगार आहे, ज्याला ऑलरेडी 40-50 हजार पगार आहे, मानधन त्यांचं वाढतं, पगार त्यांचा वाढतो, सॅलरी त्यांची इन्क्रीज होते. अंगणवाडी सेविकांना तर पगारच नाही, अंगणवाडी सेविकांना तर वेतनच नाही ना, मग मानधनी कर्मचारी मानधन कसे वाढणार ना? त्यांना कुठं महागाई नाही, त्यांना काही खर्च नाही, त्यांना कुटुंब नाही, लेकरं बाळं नाही, त्यांना काय पगार वाढवायचं ना, त्यांना काय मानधन वाढवायचं, त्यांना कामच काय आहे ना, त्यांना कामच काय, सकाळी जायचं 10ला आणि दुपारी यायचं 12ला घरी. अशा अशा संभ्रमातले हे सगळे अधिकारी आणि हे शासन. तर अशी परिस्थिती काय बदलत नाही, त्यामुळे मानधनात काही बदल होत नाही. तर बघा, आपला पहिला मुद्दा आहे FRSचा. तर ताईंनो, माझं जे मत आहे, आपल्या युनियनचं जे मत आहे ते आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगत आहे ताईंनो, की मी तर तुम्हाला पहिले 1 जानेवारीचा व्हिडिओ जर माझा तुम्ही बघितला 2025चा, तर मी तर त्यावेळेस पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं होतं ताईंनो की 1 जानेवारीपासून जर ह्या पोषण ट्रॅकरमधल्या अडचणी दूर झाल्या नाही तर 99% आपण संप करायला हरकत नाही पोषण ट्रॅकरचा, बरोबर ना? तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं की आपण पोषण ट्रॅकरचा संप करूयात, परंतु एकजूट झाली नाही. मला असं वाटतं ताईंनो, आता मात्र ती वेळ आलेली आहे, बरोबर? आता मात्र आपण सर्वांनी एकजूट करण्याची वेळ आलेली आहे. 1 जुलैपासून FRS सिस्टीममध्ये THR भरताना eKYC option skip करण्यात आलेलं आहे. म्हणजे eKYC option आपण स्किप करत होतो, वगळत होतो, ते ऑप्शन स्किप करायचं ऑप्शन त्यांनी अपडेटमध्ये जाऊन त्यांनी ते ऑप्शन काढून टाकलेलं आहे, जेणेकरून आपल्याला आता THR हा KYC करूनच भरावा लागणार आहे, असं नवीन ऑप्शन दिलेलं आहे, जे की खूप डोके खाऊ आहे, खूप किचकट आहे आणि खूप म्हणजे मनस्ताप देणार आहे, बरोबर ना ताईंनो? तर मला मी तर म्हणजे अगोदर तर प्रेमाच्याच भाषेने सांगणार आहे. पहिल्यांदा तर पोषण ट्रॅकरवरचे व्हिडिओ बनवताना पोषण ट्रॅकरचे दलाल आहेत, त्या पोषण ट्रॅकरच्या दलालांनी थोडीशी आपली भाषा बदलावी. एवढा महिना तरी, हा महिना जुलै महिना तरी त्यांचं मक्तेदारी किंवा पोषण ट्रॅकरची जी दुकानदारी चालू आहे ती एवढा महिना बंद करावी आणि FRSवर काहीतरी तोडगा काढावा. व्हिडिओ बनवणाऱ्या म्हणजे दुर्दैवानी म्हणायला, मला दुर्दैवानी म्हणायला थोडंसं विचार करावा लागतोय ताईंनो. का तर कारण की पोषण ट्रॅकरचे व्हिडिओ लावणारे देखील आपल्या अंगणवाडी सेविका आहेत. मग अंगणवाडी सेविका तुम्ही आहेत तर अंगणवाडी सेविकांच्या व्यथा तुम्हाला कळत का नाही? अंगणवाडी सेविकांच्या अडचणी तुम्हाला का कळत नाही? का अंगणवाडी सेविकांना अजून अडचणीत आणण्याचा तुम्ही शपथ घेतलेली आहे? अंगणवाडी सेविकांना अडचणीत आणण्याचं एक अंगणवाडी सेविका प्रयत्न करत असेल तर ते मुळात खपवून घेतलं जाणार नाही. अख्ख्या देशातील सेविका FRS मुळं टेन्शनमध्ये आहेत, अख्ख्या देशामध्ये नाराज आहेत, फक्त आणि फक्त पोषण ट्रॅकरच्या या eKYCच्या किचकट प्रक्रियेमुळं. तर मग असं असताना FRS साठी एवढा हट्ट का? बघा, शासनाने काम सांगितलं तर ठीक आहे, अधिकाऱ्यांनी काम सांगितलं तरी ठीक आहे, परंतु एक अंगणवाडी सेविका सगळ्या महाराष्ट्रातील ताईंना कामाला लावते हे काही ठीक नाही. कारण का तर ज्यावेळेस चांगली परिस्थिती असेल त्यावेळेस तुम्ही नेहमी गाईड करा, काही हरकत नाही. ज्यावेळेस सगळं काही सुरळीत असेल त्यावेळेस तुम्ही मार्गदर्शन करा, काही हरकत नाही. नवीन मदतनीस आहे, सेविका आहे, त्यांना मार्गदर्शन करा, काही हरकत नाही. पण आज एवढ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अख्ख्या महाराष्ट्रात जाम डोकेदुखी वाढलेली असताना, इतक्या दुखी असताना, किचकट प्रक्रिया असताना तुम्ही अजून त्याच्यामध्ये आगीत तेल ओतत आहात, हे मात्र महाराष्ट्रातील सेविका सहन करणार नाही. आणि पोषण ट्रॅकरचे व्हिडिओ जर लावायचे असतील तर प्रोत्साहन भत्त्याबद्दलही तुम्हाला बोलावंच लागेल. पोषण ट्रॅकरची दलाली करणाऱ्यांना माझा खडसावून हा व्हिडिओ पाठवून द्या की तुम्हाला पोषण ट्रॅकरची दलाली करायची हरकत नाही, पण माझ्या भगिनींना आज वर्ष होत आलं आहे, ऑक्टोबरमध्ये वर्ष होईल, प्रोत्साहन भत्ता 1 रुपया मिळालेला नाहीये. पोषण ट्रॅकरचे व्हिडिओ लावणाऱ्या दलालांनी माझ्या ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळवून द्यायचा आहे. जसे कामं सांगण्यात तुम्ही अग्रेसर आहात, अपडेट वरून पडली कुठं नाही तुम्ही अपडेट चे व्हिडिओ टाकतात, दर 2 दिवसाला, दर दिवसाला अपडेट येत आहे पोषण ट्रॅकरमध्ये, त्याचे व्हिडिओ तुम्ही टाकतात, ठीक आहे टाकतात, काही हरकत नाही. पण प्रोत्साहन भत्त्याबद्दल काय? जे ऑनलाईन कामं सांगतात त्याच्या प्रोत्साहन भत्त्याबद्दल काय? तर माझं ताईंना एकच विनंती आहे की सध्या eKYC option हे वगळून टाकण्यात आलेलं आहे. KYC केल्याशिवाय THR मध्ये फॉर्म भरला जात नाही आहे. तर ही सगळ्या महाराष्ट्राची नाही, अख्ख्या भारतभर पूर्ण देशाची डोकेदुखी आहे. आणि eKYC करणं शक्य पण नाही आहे. बऱ्याच पालक लोकांचे काय काय अडचणी आहेत त्या फक्त सेविकांना माहिती ताईंनो. म्हणजे कोणाचं आधार कार्ड अपडेट नसेल, कोणाच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल, ज्याचा लिंक असतो तो मोबाईल नंबर हरवलेला असेल, मोबाईल हरवलेला असेल, तो नंबर बंद असेल, OTP जात नसल, OTP देता येत नसल, eKYC करताना फोटो कॅप्चर होत नसल, तेच फेस रिकॉग्नायझेशन तशाच परिस्थितीत होणं शक्य नाही, आहार घ्यायला येणं तीच व्यक्ती आहे दर महिन्याला येणं शक्य नाही. म्हणजे या THR online भरण्यामागे इतक्या अनंत अडचणी आहेत ताईंनो की दर महिन्याला तीच व्यक्ती THR न्यायला येईन याची गॅरंटी काय? मी तुम्हाला सांगते ताईंनो की याच्यामध्ये इतक्या जाचक अटी ठेवलेल्या आहेत FRSमध्ये. FRSमध्ये ज्या व्यक्तींना THR नेलेला आहे, ज्या व्यक्तीचा आधार मोबाईल नंबरला लिंक आहे, ज्या व्यक्तीचं OTP गेलेलं आहे, त्या व्यक्तीचं KYC झालेलं आहे, त्याच व्यक्तीने आहार न्यायला यायचं, अशी जाचक अट याच्यामध्ये लावलेली आहे. आता मला सांगा, नॉर्मली जेव्हा आपण अंगणवाडीत असतो तेव्हा आहार घेण्यासाठी फक्त त्या व्यक्ती लाभार्थीची आई येते का? फक्त त्या लाभार्थ्याचा बाप येतो का? फक्त त्या लाभार्थ्याची आई आजी येते का? बाबा येतात का? त्या लाभार्थ्याच्या कुटुंबातील कोणीही नातेवाईक असलं तरी आपण त्यांना आहार सुपूर्द करतो आणि आपल्या रजिस्टरला त्याची सह्या अंगठ्या घेतो, त्याची नोंद ठेवतो, बरोबर ना? असं आजपर्यंत होत आलेलं आहे आणि इथून पुढेही तेच होणार आहे. लाभार्थ्याची तीच स्पेसिफिक जो काही गार्डियन असेल, ज्याचा आधार लिंक असेल, तोच आहार न्यायला येईल याचे काही खात्री नसते. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना FRS करताना भरपूर अडचणी येत आहे आणि शासनाने एवढ्या जाचक अटी जर लादत असेल तर मात्र आम्हाला ऑनलाईन संपाच्या खेरीज कोणताही पर्याय आपल्याकडे उरत नाही ताईंनो. आत्ता जुलैपर्यंत स्किप करून भरता येत होता THR, तोपर्यंत काहीच हरकत नाही, परंतु 1 जुलैपासून आता तो ऑप्शन स्किप करता येत नाही. eKYC केल्याशिवाय आपला फॉर्म पुढे जात नाही, तर सरळ THR भरूच नका. जर तुम्हाला सुपरवायझर अधिकारी आणि शासनाचा दबाव येत असेल तर तुम्ही eKYC करायची सगळ्यांनी एकजूट करा की eKYC हा फॉर्म थांबवा. आणि जास्तीत जास्त eKYC न केल्याने काय होणार आहे ताईंनो? जास्तीत जास्त eKYC न केल्याने काय होईल? फक्त आपले 10 मार्क आहे THRला प्रोत्साहन भत्त्यापैकी, तर ते मार्क आपल्याला मिळणार नाही. 100% जे आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी काम करायचं आहे तर ते काम आपलं 100% दिसणार नाही. पण हरकत नाही ना, आपल्याला लागतच नाही ना. आम्हाला ते 2000 पण नको, आम्हाला ते पोषण ट्रॅकर नको आणि आम्हाला तो THR पण नको. आजपर्यंत आपल्याला खूप कमी काळात ताईंनी काम केलेलं आहे. 100-200 रुपये मानधनापासून काम केलेलं आहे, 500 रुपयापासून काम केलेलं आहे. असं समजा ना, काही काळी 4000 मानधन होतं, काही काळी 5000 होतं. असं समजा ना, आपल्याला ओरिजिनल मानधन 13,000 आहे. आपल्याला त्या 2000साठी शासनाखाली कांड व्हायचं नाही. आपल्याला ते 2000 नको आणि आपल्याला तो eKYC नको आणि आपल्याला THR नको, आपल्याला काहीच नको. सरळ जुन्या पद्धतीने काम करा. THRच्या रजिस्टरला पावतीप्रमाणे नाव ओढा आणि THR वाटप 100% करा.
सह्या अंगठे घ्या, THRचं रजिस्टर मेंटेन ठेवा जुन्या काळा पद्धतीने. ऑनलाईन THR दिला काय नाही दिला काय काही फरक पडत नाही. कुठलाही अधिकारी आला तर पहिले पोषण ट्रॅकर बघत नाही, पहिले रजिस्टर बघतो. रजिस्टरवर सह्या अंगठे सगळं काही ओके असेल तर आपल्याला ऑनलाईन कामाची कोणी जबरदस्ती करू शकत नाही. आणि जर ऑनलाईन कामाची आता जबरदस्ती होत असेल, अनेक सुपरवायझर, अधिकारी, CDPO आणि आयुक्तालय आणि वरून शासनाकडून जर KYCसाठी जर दबाव येत असेल आणि माझ्या सेविका आणि मदतनीसांचा याच्यात जर काही जीवितहानी झाली तर याला संपूर्ण जबाबदार हे सरकार असणार आहे. लाडक्या बहिणीचे फॉर्म भरताना माझ्या ताईंचा बळी गेलेला आहे, त्याची जबाबदारी कोणी घेतली? उन्हाळ्याच्या सुट्टीत काम करताना माझ्या ताईंचा बळी गेली आहे, त्याची जबाबदारी कोणी घेतली? आणि FRS सुद्धा येत काम सुद्धा माझ्या ताईंना करताना अनेक अडचणी येत आहे. मला रोज 100 ताईंचे फोन येतात. वयस्कर झालेल्या महिला आहेत, 50, 55, 60च्या पुढं ज्या महिला आहेत त्यांना FRS करता येत नाही, त्या दारोदार जाऊ शकत नाही. आणि त्या माझ्या ताईंना हात जोडून विनंती आहे की तुम्ही अजिबात घरोघरी eKYC करायची नाहीये, अजिबात घरोघरी eKYC करायची नाही. तुमचा जीव सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे ताईंनो, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. अनेक घटना घडलेल्या आहेत, ताई आपल्या KYC करायला गेले त्यांना कुत्रं चावलेलं आहे, त्यांना अनेक वाईट घटना घडलेल्या आहेत. वाडी वस्तीवर KYC करताना जाणं, घरी कोणी राहत नाही, गडी माणसं असल्यानंतर त्या ताईच्या सुरक्षिततेचा प्रश्न तयार होतो. अनेक ठिकाणी आपल्या ताईंना मारहाण झालेली आहे, ते सुद्धा व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. आणि याच्यामध्ये फक्त आणि फक्त बळी जातोय अंगणवाडी सेविकेचा. हा कर्मचारी मानधनी आहे, हा कर्मचारी अबला आहे, पण हा कर्मचारी तुमच्याकडे झुकणारा नाहीये, तुमच्याकडे भीक मागणारा नाहीये. आमचा ह्या ताई ह्या कष्ट करून खातात आणि कष्ट करतात आणि त्याचाच मोबदला तुमच्याकडे मागतात. अरे जास्त तर ताई आमच्या घटस्फोटीत आहे, जास्त तर ताई आमच्या विधवा आहे, अनाथ आहे, अपंग आहे. अशा अबला स्त्रियांना आज शासनाने स्थान दिलेलं आहे, प्राधान्य दिलेलं आहे आणि त्या ताईंना असं वेठीस धरण्याचं काम हे शासनाने केलेलं आहे. निर्लज्ज सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो ताईंनो. आणि एकजूट करा आणि एकजूट करा. या एकजुटीने असं ठरवा की पोषण ट्रॅकवर एक तर तुम्ही ऑनलाईन कामाचा जर संप करायचा असेल ना, एक दिवसाचा करू नका, संप बेमुदत करा आणि तो पण ऑनलाईन कामाचा करा. रोज अंगणवाडी उघडा, आहार वाटप करा, सगळं काम तुम्ही अप टू डेट करा. कोणाच्या बापाची हिंमत नाही तुमचं मानधन कपात करण्याची. जर तुम्ही आता पाणी गळ्यापर्यंत आलो होतं, आम्ही हातपाय हलवले, पण आता जर आमच्या गळ्याच्या वर डोक्यावर पाणी चाललं ना ताईंनो, आता आम्ही ऑनलाईन संप करण्याला मागे पुढे बघत नाही. माझे विचार जर ताईंनो तुम्हाला पटत आहे तर लगेच कमेंट करा आणि या 1 जुलैपासून पोषण ट्रॅकरवर बहिष्कार करण्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा. जर THR वरून आपल्याला टॉर्चर केलं गेलं संपूर्ण महाराष्ट्रातील ताईंना, तर लोक बाकीच्या संघटना करतात बेमुदत संप, अंगणवाड्या बंद ठेवून. आपण अजिबात त्याच्या भीक घालायची नाही. आपण ऑनलाईन कामाला संप करा, आपण ऑनलाईन कामाचा संप करू, पोषण ट्रॅकरला हात न लावण्याचा संप करू. आणि जरी पोषण ट्रॅकरला हजेरी भरली किंवा दुसरे कामं केले तरी THRला आपण eKYCला हात लावणार नाही अशी शपथ घ्या आणि अशी तुम्ही सर्व जाईंनी एकजूट करा. 4 लुबऱ्या आणि 4 चाबऱ्या अशा सेविकांनी eKYC करू नका.
ज्या लुबऱ्या आणि चाबऱ्या सेविका EKYC साठी पुढं जातात त्यांची वर्गात मुलं तरी किती काय आणि त्यांचा सर्वे तरी किती काय आम्हाला सगळं माहीत आहे. ज्यांचे 4 टकुळे असतात ना, 4 लाभार्थी, तेवढ्याच EKYC करून मोकळ्या होतात. परंतु जर आता सगळ्यांना एकजूट करायची असेल आणि हा त्रास घालवायचा असेल FRS बद्दलचा, तर सर्व ताईंनी जागे व्हा. ठीक आहे, सर्व ताईंनी जागे व्हा आणि 100% FRS बंद करण्यासाठी सहकार्य करा. जर तुम्ही आता एकजूट केली तरच FRSचं काम बंद होणार आहे. आणि जर तुम्ही FRS कसं भरायचं याचे व्हिडिओ बघून बघून FRS जर करत राहिले तर तुम्हाला आयुष्यभर यांची गुलामी करावी लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मला एकाच प्रश्नाचं उत्तर द्या ताईंनो, की 1-1 लाख रुपये पगार आहे त्या लोकांना KYC आहे का? त्या लोकांना वजन उंची आहे का? त्या लोकांना आहार वाटप आहे का? त्या लोकांना आपल्यापैकी कोणतं काम आहे? वर्गातले 4 पोरं सोडून ते दुसरं कुठेही लक्ष घालत नाही. आपण वर्ग पण बघायचा, आपण THR पण बघायचा, आपण आहार वाटप पण बघायचे, आपण रजिस्टर पण भरायचे, आपण ऑनलाईन पण कामं करायचे, आपण सर्वे पण करायचा, आपण सालाच्या गड्याप्रमाणे सगळं कामं करायचे. आणि तुम्ही हे फुकटात कामं करू राहिले ना, त्याचा परिणाम म्हणजे आपल्याला हे कामं येऊ राहिले. सालाच्या गड्याप्रमाणे प्रत्येक जण आपल्याला नुसतं काम सांगू राहिलं आणि फुकटात काम घ्यायची यांना सवय लागली ताईंनो. आता प्रधानमंत्री मातृवंदना योजना आली आहे, आशांनी ती योजना फेटाळली आणि आता ती आपल्या माथी आली का? तर आपण फुकटामध्ये काम करतोय, विषयच नाही ना. लाडक्या बहिणीचे फॉर्म फुकटामध्ये भरले, पैसे मिळाले का? नाही. संपकाळातलं मानधन, संपकाळाचं काम नंतर करून दिलं, आहार वाटप केला, MPR भरून दिले, संपाच्या काळातलं सगळं काम करून दिलं, मानधन मिळालं का? नाही मिळालं. म्हणजे आपण सर्वस्वी याला दोषी ताईंनो. त्यामुळे कुठंतरी हे आपलं शोषण थांबवायचं असेल तर ते तुमच्या आमच्या हातात आहे. आणि जर तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर मला लगेच कमेंटमधून कळवा, एक तारीख ठरवू आणि त्या तारखेला कोर्टात याचिका दाखल करून देऊ यांच्या विरुद्ध की FRS हे काम अंगणवाडी सेविका करू शकत नाही, त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत, हा कर्मचारी मुलांना यांना दर्जा पाहिजे, मुलांना यांना इंग्लिश मिडियमची बरोबरी करायची आपल्याला. हां, इंग्लिश मिडियमची बरोबरी करा. इंग्लिश मिडियमला असे तुमच्यासारखे 17 फालतू काम आहेत का? हां, सांगा मला. सकाळी 9 वाजता 8 वाजता इंग्लिश मिडियमचे लाभार्थी शिकायला लागतात, तर 12, 1, 2 त्यांचा काय टाईम असेल त्याच्यापर्यंत त्यांना पूर्व प्राथमिक शिक्षण दिलं जातं, त्यांच्याकडून लिहून घेतलं जातं, वाचून वाचून घेतलं जातं. आणि अंगणवाडी सेविकांच्या वाट्याला काय येतं? अंगणवाड्या भरवा 9 वाजता, एवढ्या एवढ्या तास पूर्व प्राथमिक शिक्षण द्या, तेवढ्या तेवढ्या तास आहार वाटप करा, तेवढ्या तेवढ्या तास गृहभेटी करा, एवढ्या तास ऑनलाईन माहिती भरा, एवढ्या तास लिखाण करा, एवढ्या तास रजिस्टर भरा. आणि मुलांसाठी वेळ कधी द्यायचा? मुलांना शिकवायचं कधी? कशी गुणवत्ता वाढेल आणि कशी इंग्रजी माध्यमांची बरोबरी करायची अंगणवाडी सेविकांनी? एक मानधनी कर्मचारी आहे आणि 17 कामं आहे. आणि मी तर म्हणते सगळे कामं आम्ही करायला तयार आहे, तेवढं मानधन आम्हाला द्या.
आज चतुर्थ श्रेणी कर्मचारीमध्ये जात असताना आज आपली वेळ पण कामाची वाढलेली आहे. तेवढं मानधन आम्हाला तुम्ही द्या. मी तर म्हणते आम्ही 10 ते 5 अंगणवाडी थांबू, 9 ते 4 थांबू, 10 ते 5 थांबू. काय मराठी शाळेचा वेळ असेल, जिल्हा परिषद शाळेचा वेळ असेल, त्या वेळेत आम्ही अंगणवाड्यांमध्ये काम करण्यासाठी तयार आहोत, बिंदास तयार आहोत. तर आम्हाला फक्त तुम्ही मानधन वाढवा. आता केंद्र सरकारचं मानधन वाढण्याच्या बेतातच आहे, तर केंद्र सरकारचं 100% आपल्या 2-3 महिन्यात ॲटलिस्ट दिवाळीपर्यंत केंद्र सरकारचं मानधन हे वाढून जाईल ताईंनो. कारण की केंद्राचा वाटा हा 60% आहे, राज्याचा हा 40% आहे. सध्याचं केंद्राचं मानधन 8,500च्या आसपास आहे, तर राज्याचं 8,500च्या आसपास आहे, त्यामुळे केंद्राचं मानधन हे वाढणारच आहे. तरीही सध्याच्या कामाची पाढा वाचता, सध्याच्या कामाचा विचार करता आपलं मानधन हे सध्या 20,000 रुपये तरी पाहिजे. नंतर चतुर्थ श्रेणीत जाण्याचा केस तर आपण दाखल करणारच आहोत रीतसर. ठीक आहे ताईंनो. त्यामुळे मदतनीसला 15,000 मानधन मिळालं पाहिजे आणि सेविकांना किमान 20,000 तरी मानधन पाहिजे सध्याच्या कामावरून. फक्त मला तुम्हाला आजच्या व्हिडिओतून एकच आग्रह करायचा आहे की तुम्ही सर्व ताईंनी एकजूट करा आणि FRS बंद करण्यासाठी पोषण ट्रॅकरवर बहिष्कार टाकण्याची कृपा करा. जर तुम्हाला व्हिडिओ बघून बघून स्किप करून, आता स्किपचं ऑप्शन तर गेलंच आहे, व्हिडिओ बघून तुम्हाला काम करायचं असेल तर बिंदास करा, पण तुम्हाला आयुष्यभर यांची गुलामी करावी लागेल ताईंनो. नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही. पोषण ट्रॅकरचा संप केल्याशिवाय ऑनलाईन माहितीचा आपल्याला काम करावंच लागणार आहे. विचार करा, प्राथमिक शिक्षकांना स्कॅनर आलं होतं, रोज आल्या आल्या शाळेत त्यांना हजेरी भरायची होती, स्कॅन करायची होती, चेक इन करायचं होतं आणि 5 वाजता चेकआउट करायचं होतं, म्हणजे हजेरी तरच त्यांचा पगार निघणार होता. सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी एकमताने बहिष्कार केला आणि स्कॅनर बंद पाडलं. आपण का पाडू शकत नाही? आपण का पाडू शकत नाही? कारण एकजूटच नाही हो. आता बघा, आज 2 जुलै आहे, अनेक लुबऱ्या चाबऱ्या भरून झाली असं नाही KYC त्यांची. 5 तारखेपर्यंत ओके, फटाफट फटाफट अधिकाऱ्यांपुढे लगेच माहिती फेकणार, जसं त्यांना लाख रुपये पगार देणार आहे शासन. इतक्या तर तुमच्या नालायकपणामुळं अख्ख्या महाराष्ट्राला, तुमच्या लुबऱ्यापणामुळं आणि चाबऱ्यापणामुळं अख्ख्या महाराष्ट्रातील सेविकांना याचा त्रास होत आहे, एवढं पण लक्षात घ्या. आणि तुमच्या लुबऱ्यापणामुळं तुम्हाला कुठं पुरस्कार मिळणार नाही, एवढी गोष्ट लक्षात घ्या चाबऱ्या सेविकांनी. तुमचा पट पण किती घ्या आम्हाला सगळं माहिती. जिथं 150 150 200 200 पटे गावठांचा आहे, 100 100 पटे, त्यांनी कशी KYC करायची? काय त्यांना जास्त पगार देणार आहे का शासन? तुम्ही 10 पोरांची KYC करून मोकळे होता, त्यांनी 100 मुलांची KYC कधी करायची? का त्यांना तुमच्या 10 पट पगार आहे म्हणून त्यांनी जास्त काम करायचं? त्यामुळे सर्वांनी एकजूट करा. मला आजच्या व्हिडिओतून तुम्हाला हेच सांगायचं आहे ताईंनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त संपूर्ण महाराष्ट्रातील ताईंना पाठवा. मी प्रत्येक व्हिडिओचं सांगत असते तुम्हाला, जो विचार येतो तो प्रत्येक महाराष्ट्रातील ताईंना पाठवा. 1,00,000% महाराष्ट्रातील सर्व ताई आपल्याला जोडायचे आहेत. आणि हा FRS बद्दलचा व्हिडिओ आहे तर तो तुम्ही 100% पाठवाच पाठवा.
FRS बद्दल नवीन अपडेट हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात पाठवा आणि लवकरात लवकर तुमचा निर्णय मला कळवा, कम्युनिटीद्वारे कळवा, कमेंटमधून कळवा. आणि आजच्या व्हिडिओतले विचार जर तुम्हाला पटले असतील, आपल्या कामाविषयी जर तुम्हाला विचार पटले असतील तर संपूर्ण महाराष्ट्रात व्हिडिओ पाठवा आणि FRS बद्दल काय निर्णय घ्यायचा लवकर सांगा. जर संप करायचा असेल तर सर्वानुमते करा आणि 4-2 सेविकांनी करायचं काम आणि 4-2 सेविकांना त्याच्यामुळं सगळ्यांना काम करावं लागतं. अजून पण ध्यानात घ्या ताईंनो, ज्या लुबऱ्यापणा करतात, चाबऱ्यापणा करतात ना, पुढं पुढं करतात ना, त्यांच्यासाठी पण मी सांगते की तुम्ही पण एक अंगणवाडी सेविका आहे, तर ह्या महिन्यातला तुमचा लुबऱ्यापणा जरा थांबवा आणि जरा थोडासा संयमाने विचार करा. जर तुम्ही ही जबाबदारी अंगावर पाडून घेतली तर तुम्हाला काम करावंच लागणार आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. त्याच्यामुळे यांना धडा शिकवण्याची वेळ आहे आणि तेवढी ताकद आपल्या एकजुटीमध्ये आहे. एकजूट करा 100%, यांना आपल्या पुढं नमावं लागेल. ठीक आहे. तर आता आपल्या व्हिडिओतला दुसरा मुद्दा होता मुख्य सेविकेचा. तर त्यासाठी मी तुम्हाला मुख्य सेविका संदर्भात काय काय अडचणी आहेत, मुख्य सेविका परीक्षा का होत नाहीये, फॉर्म कधी सुटतील किंवा वयोमर्यादा काय असेल, मुख्य सेविकेच्या बाबतीत एक सेपरेट व्हिडिओ मी बनवत आहे, कारण जेणेकरून आपला व्हिडिओ छोटा बनेल आणि तुम्ही सर्व ताई तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकाल. ठीक आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ मी मुख्य सेविकेसंदर्भात बनवणार आहे, तोही चॅनलवर लवकरच अपलोड करेल, तोही तुम्ही बघून घ्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र माझ्या सर्व ताईंना.